पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर तालुक्यातील दरेवाडी या ठिकाणी राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या माध्यमातून आणि जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अजय फटांगरे, माजी सभापती मीराताई शेटे यांच्या स्थानिक निधीमधून प्राथमिक आरोग्य उपकेंद्राला त्रेसष्ट लाख रुपयांचा निधी प्राप्त झाला. तर या उपकेंद्राचा लोकार्पण सोहळा एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात यांच्या शुभहस्ते पार पडलाय. यावेळी बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर, माजी सभापती मीराताई शेटे, असंघटित कामगार तालुका अध्यक्ष जयराम ढेरंगे, सचिन उर्फ बबलू पाटील खेमनर, चेअरमन जनार्दन मैड, दरेवाडी गावचे सरपंच आनंदा दुर्गुडे, राजू कांगणे, विशाल सानप, संतोष नागरे, नाना कारंडे, संतोष कारंडे, माजी सरपंच सुमन दरगुडे, संदीप वाघ, साहेबराव पाटील, अविनाश आव्हाड, पांडुरंग शेटे यांची हजेरी होती.
आपल्या तालुक्याचे आमदार माननीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या दरेवाडी गावामध्ये प्राथमिक उपकेंद्रचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. तर या उद्घाटन प्रसंगी आदरणीय जयाताई थोरात, आदरणीय सभापती शंकरराव पाटील खेमनर, यानंतर गटनेते अजय भाऊ फटांगरे, किरण भाऊ मिंडे, जयराम शेठ ढेरंगे, मीराताई शेटे या मान्यवरांच्या उपस्थित या ठिकाणी हे उद्घाटन संपन्न होत आहे. या दरी हे दरेवाडी गाव संगमनेर तालुक्यापासून तेहतीस किलोमीटर अंतरावरती आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा दवाखाना वगैरे काही नव्हता आणि ज्या वेळेस असंच दुष्काळग्रस्त भागाची पाहणी करत असताना आदरणीय थोरात साहेबांना विनंती केली की आमच्या गावामध्ये कुठल्याही प्रकारचं प्राथमिक उपकेंद्र नाही आहे आणि इथून साकूर नऊ किलोमीटर अंतरावरती जर काही प्राथम प्राथमिक उपचार घ्यायचे असेल तर या ठिकाणी कुठली सुविधा नाही. तर त्यांनी त्या गोष्टीचा विचार करून त्या जिल्हा परिषद सभापती आदरणीय अजय भाऊ फटांगरे यांना विनंती केली आणि तात्काळ या ठिकाणी सन अठरा एकोणीस साली हा ह्या प्राथमिक उपकेंद्राची मंजुरी मिळाली आणि कोरोनाच्या काळामध्ये एक वर्ष काम बंद होतं. त्याच्यानंतर वीस एकवीस मध्ये या ठिकाणी या कामाचा सुरुवात झाली आणि बावीस तेवीसच्या एंडिंगमध्ये ते पूर्ण होऊन त्या ठिकाणी आज आज तागायत पणे या ठिकाणी सुसज्ज अशी इमारत उभी राहिली आणि आज दिनांक बारा तीन दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी या उपकेंद्राचा या ठिकाणी लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आमच्या दरेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं आणि विविध संस्थांच्या वतीनं तसेच सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच सुमनताई दरगुडे यांच्या वतीनं या ठिकाणी हे जे काम आम्हाला मिळालं त्याबद्दल सर्व ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी मान्यवरांचे आभार व्यक्त करतो.
दरेवाडी गावामध्ये जिल्हा परिषद अंतर्गत प्राथमिक उपकेंद्राचं उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. ह्या उद्घाटन सोहळ्यासाठी माननीय जयश्रीताई थोरात एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा तसेच माननीय शंकरराव पाटील खेमनार सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती तसेच मीराताई शेटे माजी सभापती जिल्हा परिषद अहमदनगर यांच्या हस्ते तसेच गावातील विविध संस्थांचे अधिकारी पदाधिकारी तसेच या ठिकाणी ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, सरपंच, उपसरपंच या सर्वांच्या उपस्थिती या ठिकाणी संपन्न होत आहे. हा उपकेंद्र हे उपकेंद्र या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री तसेच या पठार भागाचे भाग्यविधाते माननीय आमदार बाळासाहेबजी थोरात साहेब यांच्या म नेतृत्वामध्ये श्रीयुत अजयजी फटांगरे हे जिल्हा परिषद सभापती असताना यांनी या ठिकाणी ते आपल्यासाठी मंजूर केलं आणि आज या त्या कामाचा तसेच त्या प्राथमिक उपकेंद्राचा आज या ठिकाणी लोकार्पण सोहळा संपन्न झालेला आहे.
यावेळी प्रमुख पाहुण्यांचा सत्कार दरेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं केला गेला. या उपकेंद्रामुळे दरेवाडी येथील गोरगरीब जनतेसाठी मोठी सोय होणार आहे. तर या उपकेंद्रामध्ये प्रसूतीगृह, थंडी ताप, रक्तलघवी तपासणी, प्राथमिक उपचार यांसारख्या सोयीसुविधा मिळणार आहेत. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव.